MaharashtraLokNews channel.
अनेक वर्षापासूनचा बंद केलेला पांदण रस्ता तहसीलदारांच्या पुढाकाराने सुरू, शेतकरी आनंदित. जीवती सोळा जीवती तालुक्यातील चिखली पाठागुड्या जवळील पांदण रस्ता गेल्या अनेक वर्षापासून एका शेतकऱ्याने बंद केला होता. त्या रस्त्याची तक्रार अनेक करून अनेक वर्षापासून अनेक शेतकरी तहसील कार्यालयात चकरा मारत होते. या शेतकऱ्यांची अडचण ओळखून विद्यमान तहसीलदार रुपाली मोगरकर यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांचा बंद केलेला रस्ता पोलीस बंदोबस्त घेऊन त्यांनी सुरू केल्यामुळे तेथील शेतकऱ्यांना शेतात पेरणीसाठी लागणारे अवजारे, साहित्य, बी बियाणे आणि खते यांची वाहतूक करण्यासाठी तेथून जाणे येणे करणे कठीण झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. पेरणीपूर्वी अनेक शेतकऱ्यांना शेतात उन्हाळ्यातच खते नेऊन धुऱ्यावर खते ठेवून त्यांच्यावर फाऱ्या झाकून ठेवून तिथे राखणसुद्धा करावी लागत होती. त्यामुळे शेतकरी हतबल झाले होते. तहसीलदार मोगरकर यांनी संपूर्ण तालुक्यातील पांदण रस्ते खुले करण्याचा सपाटा सुरू केल्यामुळे व बंद केलेले रस्ते जर कुणी अडवले तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून रस्ता काढण्यात येईल असा दमच दिल्याने तालुक्यातील अनेक प्रलंबित व बंद केलेले रस्ते त्यांच्या पुढाकाराने सुरू झाल्यामुळे तालुक्यात अनेक शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला व तहसीलदार रुपाली मोगरकर यांचे सगळीकडे कौतुक केले जात आहे व महिला तहसीलदार असून सुद्धा चांगले धडकेबाज निर्णय घेत असल्याने यापूर्वीही अनेक तहसीलदार होते, परंतु त्यांनी पांदण रस्ते खुले केले नाही, परंतु महिला तहसीलदार या तालुक्याला लाभल्याने व त्यांनी तात्काळ निर्णय घेत असल्याने त्यांची संपूर्ण तालुक्यात शेतकऱ्यांकडून चर्चा केली जात आहे.